उद्घाटन करणार आहेत. सायबर गुन्ह्यांचा धोका दिवसेंदिवस वाढत आहे असं सांगत या सायबर गुन्ह्यांना चाप लावण्यासाठी आधुनिक तंत्रकुशल मनुष्यबळ तयार केलं जात आहे असं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या विविध उपक्रमांचं लोकार्पण करताना ते आज बोलत होते. सायबर गुन्ह्यांच्या आव्हानावर मात करण्यासाठी क्षमता वाढवणं गरजेचं आहे, त्या दृष्टीनं काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. डिजिटल निरक्षरांना शिक्षित करण्याची गरज व्यक्त करत पोलिसांनी याबाबत जनजागृती करावी अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या.
आपण सगळे जाणतो की भविष्य हे स्ट्रीट क्राईमपेक्षाही सायबर क्राईमचं आहे आणि सायबर क्राईमचीच डील करणारा फोर्स हा आपल्याला अत्यंत महत्त्वाचा फोर्स लागणार आहे, कारण या फोर्समध्ये जो चोर आहे तोही डिजिटली सॅव्ही असणार आहे आणि जो पोलीस आहे त्यालाही टेक्नॉलॉजिकली सॅव्ही राहावं लागणार आहे. या दोघांचंही एक मला असं वाटतं की एक नवीन अशा प्रकारचं युद्ध हे ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि त्या दृष्टीने बेस्ट आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने इक्विप्ड असलेल्या लॅब्स या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे या बदललेल्या व्यवस्थेमध्ये लवकर जर त्या ठिकाणी अशा प्रकारे गुन्हेगाराला शिक्षा झाली तर गुन्हा करण्याचं प्रमाण हे देखील कमी होईल आणि गुन्हेगारांवर मोठ्या प्रमाणात आपण एक प्रकारे टाच आणू शकू किंवा एक मानसिक दबाव, एक डिटरंट आपण उभा करू शकू. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी ही जी नवीन पद्धत आहे ही पद्धत अतिशय चांगल्या प्रकारे वापरावी.
नव्या फौजदारी कायद्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालं असून या कायद्यांची चोख अंमलबजावणी करून गुन्हेगारी रोखावी असं त्यांनी पोलिसांना सांगितलं. या नव्या फौजदारी कायद्यामुळे पोलीस दलाचं आणि फौजदारी न्यायव्यवस्थेचं शंभर टक्के भारतीयकरण झाल्याचं त्यांनी सांगितलं. प्रत्येक पोलीस ठाण्यात महिलांसंदर्भातील गुन्ह्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था उभी करण्यात आली असून यामुळे महिला गुन्हे नोंदवण्यासाठी समोर येत आहेत असं ते म्हणाले. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
या विशालचं ना सारं बरोबर चालतं.
काल.